या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
मी कोणत्या पक्षात जाणार हे मी माझ्या मायबाप जनतेला सांगेन ना. तुम्हाला एवढं माहिती कायचे कायले काळजी येऊन पडली. हे जे महायुतीचे उमेदवार आहेत यांनी पहिले महाविकास आघाडीच्या तिकीटसाठी प्रयत्न केले. हे जे तिकीट जे दिली आहे की महाविकास आघाडीची, हे नाईलाजाने भेटलेली तिकीट आहे. जो कॅन्डिडेट जिल्हा परिषदला 1000 मतांना पडतो तो खरंच विधानसभेला त्या ठिकाणी निवडून येऊ शकतो का? की मी निवडून आल्यानंतर माझा पाठिंबा हा महाविकास आघाडीला राहणार आहे. काळजीपूर्वक ऐका, कुठल्याही निवडणुकीत उभं राहिल्यानंतर असं कुठलंही मी विजयासाठी कृत्य करणार नाही ज्याच्यासाठी मतदारसंघातल्या लोकांची मान शर्मेनं खाली होईल. समजले का मी काय बोलत आहे? समजले का नाही समजले? तर आपल्या मोर्शी विधानसभेमध्ये टोटल 19 जण उमेदवार आपल्याला मतं मागण्यासाठी त्या ठिकाणी येणार आहे. आणि मला असं वाटतं की या 19 मधले मला सुद्धा काही नावं माहिती नाही आहे आणि तुम्हाला सुद्धा कदाचित त्या ठिकाणी काही नावं माहिती नसेल. 4-5 उमेदवार जे आहे हे ठळक तुमच्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी आहेत. मग आता विधानसभेचा कुठलाही उमेदवार माझ्या सगट, हा मला सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारायचे पूर्ण अधिकार आहे. विधानसभेचा कुठलाही उमेदवार जेव्हा या लोणीच्या स्टेजवर येईल तेव्हा आपण त्यांना हा प्रश्न केला पाहिजे की ज्याप्रमाणे पांढरी बंगाली पांढरं गडद शर्ट घालून आपण मतं मागायला आमच्यापर्यंत आले आणि ते भाषणातून आपल्याला सांगतील की माझ्यामध्ये समाजकार्य करण्याची फार ओढ आहे. सांगतील की नाही सांगतील? मला समाजकार्य केल्याशिवाय झोप येत नाही, त्याच्यामुळे मला या समाजासाठी झटायचं आहे, म्हणून तुम्ही मला मतदान करा, असं बोलणार आहे की नाही बोलणार आहे?
मग आता तुम्ही एक प्रश्न मला सुद्धा विचारा आणि त्यांना सुद्धा विचारा की 2 वर्षा अगोदर कोरोना सारखी जे महामारी आली होती, या महामारीमध्ये आपण कुठे लपले होता? विचारा का नाही विचारा की फक्त विधानसभेची निवडणूक आली की फक्त तुम्हाला मतं मागायचे आणि विधानसभेची निवडणूक झाली की घरात जाऊन बसायचं, म्हणजे निवडणुकीपुरतं फक्त राजकारण करायचं आणि मग माझ्या समोरची मायबाप जनता जे बसलेली आहे त्यांना या ठिकाणी वाऱ्यावर सोडायचं. जे कोरोनासारखं महामारीचं वादळ आपल्या वरुड मोर्शी तालुक्यामध्ये आलं होतं तेव्हा हे लोक कुठे होते? जेव्हा हे लोक आपल्या वरुड मोर्शी तालुक्यातले मृत्युमुखीच्या दारात होते तेव्हा हे उमेदवार कुठे होते? हा प्रश्न तुम्ही या ठिकाणी त्यांना विचारला पाहिजे. या विक्रम ठाकरेचा मित्र परिवार रात्र दिवस फील्डवर होता. 10-10 अँब्युलन्स त्यांनी त्या ठिकाणी चालू केल्या होत्या. कोरोनासाठी आपले या ठिकाणी रोजगार ठप्प झाला होता, तर त्यांनी किराणाच्या किट त्या ठिकाणी वाटलं होतं. एकटा विक्रम ठाकरेंना काहीच नाही केलं, सगळ्या वर्गणी करून आम्ही या ठिकाणी या सगळ्या गोष्टी केल्या. इंजेक्शन असो, कुठला पेशंट असो, अँब्युलन्स असो, रात्र दिवस विक्रम ठाकरे मित्र परिवार त्या ठिकाणी वरुड मोर्शी तालुक्यातल्या जनतेच्या सेवेत होता. आणि हे उमेदवार या ठिकाणी 2 वर्षाच्या अगोदर जेव्हा कोरोनाची लाट आली तेव्हा कुठे होते हा प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी विचारला पाहिजे असं मला या ठिकाणी आपल्याला वाटतं. या 5 वर्षात एखादा प्रश्न या उमेदवारानं आपल्या कास्तकारासाठी रस्त्यावर उतरवला काय हे विचारांकडे विचारा, विचारांकडे विचारा. एखादा संत्र्याचं आंदोलन, एखाद्या कापसाचं आंदोलन, एखाद्या सोयाबीनचं आंदोलन, भाऊ इथं बँकेतले पैसे लटकले होते ते एखाद्या उमेदवारांना बँकेत येऊन एखाद्या आपल्या सगळ्या जे काही पैसे त्रास देणाऱ्या एखाद्याच्या बँकेच्या मॅनेजरच्या साठी आंदोलन, की फक्त 5 वर्ष झाल्यावर विधानसभेची निवडणूक आली का फक्त मतं मागायचे आणि जेव्हा जेव्हा कास्तकारांना, शेतकऱ्या बांधवांना जेव्हा जेव्हा गरज असते तेव्हा तेव्हा घरात थांबायचं. मग फक्त आपण निवडणूक आली की मतं मागणार आहे का, हा सुद्धा प्रश्न आपण त्यांना विचारला पाहिजे. की आता जे काही माझे विरोधातले असलेले उमेदवार आहे त्यांनी मी जिंकणार हे त्यांनी कबूल केलं आहे. आता तुम्ही म्हणा हे कसं, कारण ते काय सांगू राहिले भाषणातून की विक्रम ठाकरे निवडून आल्यानंतर, काळजीपूर्वक ऐका, विक्रम ठाकरे निवडून आल्यानंतर अमेरिकेच्या पक्षात जाणार आहे, जर्मनीच्या पक्षात जाणार आहे, म्हणजे त्यांनी माझा विजय त्या ठिकाणी कबूल केला आहे की नाही केलाय, केला आहे की नाही केलाय? म्हणजे त्यांना खात्री झाली आहे की विक्रम ठाकरे हे विधानसभेची निवडणूक जिंकणार आहे.
अरे मी कोणत्या पक्षात जाणार हे मी माझ्या मायबाप जनतेला सांगेन ना. तुम्हाला एवढे माहिती कायचे कायले काळजी येऊन पडली हेच मला समजून नाही राहिलं. पण आता या महायुतीच्या आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे यांची गंमत मी आपल्याला एक सांगतो की महायुतीचे जे उमेदवार आहेत, मी नाव घेणार नाही, सगळ्यांना माहिती आहे सगळ्या गोष्टी. महायुतीचे जे उमेदवार आहेत, तुम्हाला गंमत माहिती नसेल, सन्माननीय आपल्या वरुड तालुक्याचे जे महाविकास आघाडीचे आता नेते म्हणून या ठिकाणी संबोधित करतात, यांना हे महाविकास आघाडीच्या तिकीटसाठी पुण्याला पवार साहेबांकडे घेऊन गेलेले होते. हे माहिती आहे का तुम्हाला? त्या इंटरव्ह्यू मध्ये मी सुद्धा होतो. मग आता हे जे महायुतीचे उमेदवार आहे यांनी पहिले महाविकास आघाडीच्या तिकीटसाठी प्रयत्न केले, पण त्यांना कळालं की डॉक्टर आंडे साहेबांचा सुद्धा प्रयत्न चालू होता आणि सन्माननीय एक वरुड तालुक्यातले नेते त्यांच्यासाठी आग्रह होते, त्यांनी सुद्धा राजीनामा द्यायला लावला, यांना सुद्धा बीजेपीचा राजीनामा द्यायला लावला. या दोघांनाही पुण्याला घेऊन गेले, पण त्यांच्या डोक्यात आंडे साहेब असल्या कारणानं यावलकर साहेबांना माहिती पडलं की आपण आपल्याला आता महाविकास आघाडीची तिकीट भेटू शकत नाही, म्हणून ते वापस महायुतीमध्ये बीजेपीमध्ये नागपूरसाठी तिकीट मागायला गेले आणि त्यांना इकडून तिकडे तिकडून इकडे. मग महायुतीचे लोक मला खाजगीत बोलतात की आमच्या पक्षामध्ये किती दैनंदिन अवस्था आहे की आमच्यामध्ये कुठलाही एक लायबल कॅन्डिडेट यांना दिसला नाही का? आपले लोणी, मी नाव घेणार नाही पण माझ्यासाठी ते वडील बंधू आहे, लोणी मधले काका सुद्धा तिकीटसाठी इच्छुक होते, त्यांना सुद्धा ते बीजेपी सोबत प्रामाणिक होते, त्यांना सुद्धा त्यांचे जे काही आजूबाजूचे मित्रमंडळी आहे ते सुद्धा म्हणत होते की या अशा माणसाला तिकीट दिली ज्याने पक्षाचा सुद्धा राजीनामा दिला, तिकडे महाविकास आघाडीचे तिकीट मागायला गेले, आता महाविकास आघाडीचे तिकीट नाही भेटत तर महायुतीचे तिकीट आता या ठिकाणी नागपूरला त्यांना दिली. म्हणजे बा किती हतबलता या महायुतीच्या सगळ्या नेत्यांची झालेली आहे आणि सगळं नैराश्याचं वातावरण या महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये पसरलेलं आहे. हे आहे महायुतीची गंमत. आता महाविकास आघाडीची गंमत सांगतो तुम्हाला. हे जे तिकीट जे दिली आहे की नाही महाविकास आघाडीची, हे नाईलाजाने भेटलेली तिकीट आहे. डॉक्टर आंडे साहेबांसाठी आपल्या वरुड तालुक्याचे एक नेते आग्रही होते, पण त्या स्पर्धेमध्ये मी सुद्धा होतो. मग आता हे तिकीट विक्रम ठाकरेला चाललेले आहे, मग कोणत्याही परिस्थितीमध्ये विक्रम ठाकरेला तिकीट द्यायची नाही म्हणून जीवाचं आकान करून हा कॅन्डिडेट गेला तरी चालते. त्यांना माहित आहे की विक्रम ठाकरेंना तिकीट भेटली तर हा आपला बोरिया बिस्तर बांधल्याशिवाय राहत नाही, म्हणून हे तिकीट त्यांना देण्यात आलेले आहे. मला एक सांगा, आपल्या मोर्शी मतदारसंघामध्ये किती जिल्हा परिषद सर्कल आहे? किती आहे? किती आहे? किती नगरपालिका आहे? हा, 8 जिल्हा परिषद सर्कल आहे म्हणते, टाळ्या वाजवायच्यासाठी. 3 नगरपालिका आहे, हा, टाळ्या वाजवायच्यासाठी. 8 जिल्हा परिषद सर्कल, 3 नगरपालिका, एवढं क्षेत्र आपल्या विधानसभेचा असते. आणि जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे तो आताच्या जिल्हा परिषदची जी निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये 1000 मतांना पराभूत झालेला उमेदवार या 8 जिल्हा परिषद सर्कलमध्ये आणि 3 नगरपालिकेमध्ये खरंच निवडून येणार आहे का? डबल कॅन्डिडेट टाकायचा आणि महाविकास आघाडी हे बीजेपीला त्या ठिकाणी बांधून ठेवायची, हा प्रकार आपल्या वरुड तालुक्यातल्या या नेत्यांनी या ठिकाणी चालू केला. जो कॅन्डिडेट जिल्हा परिषदला 1000 मतांना पडतो तो खरंच विधानसभेला त्या ठिकाणी निवडून येऊ शकतो का, हा सुद्धा विचार त्या ठिकाणी आपण केला पाहिजे. आणि आता विक्रम ठाकरे हा त्या ठिकाणी बोलण्याजोगतं तर काही आहे, विक्रम ठाकरे बा निवडणूक आहे म्हणून घराबाहेर निघालेला आहे, हा मुद्दा आपल्या समोर ते मांडू शकतात का? मांडू शकतात का? मी आमदार झाल्यानंतर माझ्या या मतदारसंघातल्या काय काय संकल्पना असतील किंवा मी निवडून गेल्यानंतर मी काय दिवे तिथं लावणार आहे हा सुद्धा तुम्हाला सांगणं मला या ठिकाणी आपल्याला गरजेचं वाटते. वर्धा डायव्हर्शनचं माझ्या वडिलाचं जे स्वप्न होतं, पहिला प्रश्न माझा तो मार्गी लावण्याचा त्या ठिकाणी राहील. आणि धरणाचे काय काय फायदे होतात या गोष्टीचं मला तुम्हाला जास्त ज्ञान देण्याची गरज वाटत नाही. एक सावंग्याचं धरण आहे आणि एक या इथलं आलोड्याजवळचं जे लोणीला लागून आहे ऋषी बाबा, या धरणाचे आपल्याला किती फायदे आणि काय काय फायदे झालेले आहे हे चांगल्या प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी माहिती आहे. आपल्या वरुड आणि मोर्शी तालुक्यामध्ये 24 तास लाईन मिळण्यासाठी मी शब्द देत नाही, पण त्याच्यासाठी मी प्रयत्न जरूर करेल, कारण मी पहिले सांगितलं की मी खोटा बोलणार नाही. म्हणून 24 तास लाईन मिळण्यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्नशील राहील. आणि रोजगाराच्या संदर्भात ज्या ज्या छोट्या कंपनी, कारण आपला तालुका काही एवढा जास्त मोठा नाही आहे, पण ज्या ज्या छोट्या कंपनी आणण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू, तो तो आणण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करेल. माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला संत्रा विकण्यासाठी 8 ते 10 ऑप्शन आपल्या वरुड मोर्शी तालुक्यामध्ये निर्माण करून देईल, जेणेकरून तुम्हाला याचा भाव पटला नाही, त्याचा भाव पटला नाही तर 5-6 ठिकाणी आपल्याला जाता येईल. दुसरा विषय, आपला जर भागातला विचार करतो म्हटलं तर त्या ठिकाणी कापूस, तूर, सोयाबीन हे सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्पादन होते. आणि आपण बीजेपीचा जर या ठिकाणी विचार करतो म्हटलं तर आता ठाकरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता आपण संत्र्याचं आपलं कापसाचं उत्पादन या ठिकाणी चालू झालेलं आहे. कापसाचं उत्पादन चालू झालं असताना 21 लाख टन गाठी त्यांनी आपल्या भारतामध्ये या ठिकाणी आयात केल्या. आता हे सुद्धा विचार करण्याजोगती गोष्ट आहे. इकडे आपला कापूस उत्पादक या ठिकाणी कापूसाचं उत्पादन करत आहे आणि हे सरकार 21 लाख टन कापसाच्या गाठी आपल्या भारतामध्ये आणत आहे. ज्या दिवशी मतदान झालं होतं त्या दिवशी वरुड मोर्शी तालुक्यातली दिशाभूल या व्यक्तीनं केली होती आणि सतत हा व्यक्ती खोटा बोलून बोलून ह्या व्यक्तीनं आपल्या वरुड मोर्शी तालुक्याची दिशाभूल केलेली आहे. असो, हा ज्याचा त्याचा विषय असते. आणि शेवटी सांगताना आपल्या सगळ्या मायबाप जनतेंना एकच विनंती करतो की विक्रम ठाकरेला आपण फार जवळून बघितलेलं आहे आणि या लोणी सर्कलनं तर फारच जवळून बघितलेलं आहे. माझ्याकडून जेवढं जेवढं प्रामाणिक डेव्हलपमेंट या लोणी सर्कलचा असो किंवा मतदारसंघाचा असो, तेवढं प्रामाणिक मी प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. बरं, आता हे 17 बटन नंबरवरून गोष्ट सांगतो का 17 म्हणजे जनतेसाठी होता म्हणजे खतरा. हे फेसबुकवर वाचलं नाही, काय म्हणे असं टाकलं होतं फेसबुकवर, हे आहे म्हणे 17 जनतेसाठी आहे म्हणे. अबे त्याला सांगितलं जनतेसाठी खतरा नाही आला का? ह्या ज्या उमेदवार उभे आहेत त्याच्यासाठी खतरा आहे, जनतेच्या तर सेवेत राहणार आहे. म्हणून या उमेदवाराले सांभाळून सांगतो की या 17 जनतेसाठी खतरा नाही आहे. तुम्ही जे उमेदवार या ठिकाणी उभे आहे या जनतेच्या आशीर्वादानं तुमच्यासाठी या 17 नंबर खतरा आहे. जनतेसाठी आशीर्वाद घेऊन या मुंबई दिल्लीतल्या आणि वरुड तालुक्यातला नेता हा आपल्या वरुड मोर्शी तालुक्यातला उमेदवार ठरवणार नाही. 3 लाख लोक आपल्या वरुड मोर्शी तालुक्यातले, किती लाख लोक?
3 लाख लोक हे आपल्या मोर्शी मतदारसंघातला आमदार ठरवणार आहे आणि या मोर्शी मतदार मायबाप जनतेच्या आशीर्वाद देण्यासाठी मी सतत 5 वर्ष आपल्या खांद्याला खांद्या लावून काम करत आहे आणि वडीलधारे मंडळींचा आशीर्वाद घेऊन या मोर्शी मतदारसंघात काम करत आहे. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की माझी 17 नंबरची बटन दाबून, माझी म्हटल्यापेक्षा आपली, मी उभा नाही आहे, आपण उभा आहे. हम सब हम सब हम सब हम सब.
विक्रम, विक्रम.
म्हणून इथे विक्रम एकटा विक्रम उभा नाही आहे, तर माझ्यासमोर सगळी जे काही मायबाप जनता बसलेली आहे हे सुद्धा विक्रम आहे. म्हणून 17 नंबरची जे बटन आहे, जे उमेदवारासाठी खतरा आहे, ते आपल्याला दाबायची आहे की मी निवडून आल्यानंतर माझा पाठिंबा हा महाविकास आघाडीला राहणार आहे. एवढंच या बैठकीच्या अनुषंगानं आपल्याला सगळ्यांना सांगतो, थांबतो.